मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दाता, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजच्या व्हिडिओचं शीर्षकच पाहिल्यावर तुम्हाला सुचलं असेल, समजलं असेल की निश्चितच आजचा मुद्दा गरम आहे. मध्यंतरी मागील पंधरवाड्यामध्ये कोरडू प्रकरणामध्ये जबरदस्त हादरा ज्या राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादांना बसला की ज्यामुळे त्यांना अक्षरशः 2 दिवस तब्येत बरी नसल्याचं कारण समोर द्यावं लागलं आणि खरंच तब्येत बरी नसेल असंही मला वाटते, पण माध्यमातून त्यांची प्रकृती बरी नाही असं सांगितलं गेलं. सांगायचं मला हे आहे मंडळी की त्या आठवड्यात अजितदादांना अक्षरशः आपल्याकडून घोर चूक झाली याचा प्रत्यय आला की त्या कोरडूमध्ये एका IPS अधिकाऱ्यांशी आपण फोनवरून बोललो, आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्हाला असा त्रास होते आहे, अधिकाऱ्यांनी धाडी टाकल्या वगैरे वगैरे, आणि त्यानंतर अजितदादांनी तो फोन घेतला, त्या अधिकाऱ्याशी त्याच्या फोनवरून बोलले, मग त्या अधिकाऱ्यांनी म्हटलं की माझ्या फोनवर बोला, माझा नंबर घ्या, आणि मग त्या प्रकरणामध्ये अक्षरशः दादा होरपळून निघाले. असो, आता माझ्याकडे हा सकाळ नावाचं वृत्तपत्र आहे. या सकाळ वृत्तपत्रामध्ये हे 20 सप्टेंबरचं पत्र आहे. नागपूरला 19 तारखेला अजितदादांच्या राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर झालं. खूप चिंतन करण्यात आलं त्यावेळेस, कारण खरंच जवळपास सरकार स्थापन होऊन जवळपास 12 महिने जवळपास होत असतील आणि या 12 महिन्यामध्ये आपल्या आमदारांनी मंत्रिपद घेऊन कमीत कमी 8-9 महिने झाले असतील. तर या 8-9 महिन्यामध्ये ज्या ज्यांच्याकडे जबाबदाऱ्या आहेत, मग काही काही जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, काहींकडे विशेष असे खाते आहेत, जबाबदाऱ्या आहेत, तर हे जे जबाबदार आमदार ज्यांना मंत्री अजित पवारांनी केलं, हे एवढे बेफिकर आहेत की 1 मे महाराष्ट्र दिन, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या 3-4 दिवसाच्या व्यतिरिक्त हे मंत्री त्यांच्याकडे असलेल्या जिल्ह्यात चुकूनही जात नाही. मुंबईमधल्या आपल्या गुबगुबीत बंगल्यामध्ये राहायचं आणि मुंबईमधल्या बैठका अटेंड करायच्या आणि तिथूनच काय जे शहाणपण करायचं आहे ते करण्याचा धडाका या मंत्र्यांनी घेतलेला आहे.
अरे मग वेळ मिळाला तर आपल्या मतदारसंघातील एखाद्याची कुणाची आई वारली, वडील वारले, भाऊ वारला, मामा काका वारला, बायको वारली, तर त्यांच्याकडे सरकारी खर्चानं सांत्वन भेट. याशिवाय या मंत्र्यांना दुसरा कुठलाच कार्यक्रम नाही किंवा आपल्याला काही करावंच लागत नाही अशा आविर्भावामध्ये हे राष्ट्रवादीचे मंत्री वावरताना अजितदादांना दिसलं. त्यामुळे साहजिकच आहे की जो 12 तास प्रशासनामध्ये राबतो, काम करतो, अभ्यास करतो, पक्ष वाढवतो आणि त्या अशा जबाबदार नेत्याला, पालकत्व स्वीकारणाऱ्या व्यक्तीला आपली पाल्य कशी वागतात याचं जाण आणि भान असणं गरजेचं आहे. आणि ते जाण आणि भान अजितदादांच्या त्या दिवशीच्या चिंतन बैठकीतून दिसून आलं. जे काही पालकमंत्री आहेत ते या निमित्तानंच फक्त जर जिल्ह्यात जात असतील, नियोजन मंडळाच्या बैठकीला गेले असतील, तर त्या ठिकाणी आपल्या पक्षाच्या जिल्हा अध्यक्षाकडे सुद्धा ती डुंकून पाहत नाहीत. ही शोकांतिका अजितदादांनी तिथं व्यक्त केली की आपण कुठले आणि आपल्याकडे जबाबदारी कोण्या जिल्ह्याची आहे, पण आपण एका पक्षाचे आहोत, त्यामुळे त्या पक्षाचा विस्तार त्या भागात असेल, त्याचे कार्यकर्ते तिथं असतील, ते जिल्हा प्रमुख तिथं असतील, अध्यक्ष असतील, त्यांना आपण भेटलो पाहिजे असं एकालाही कुणाला वाटत नाही. ही खदखद अजितदादांच्या त्या दिवसाची चिंतन बैठकीत दिसून आली. आणि त्यामुळे अजितदादांनी अक्षरशः आपले मंत्री झापले. आमच्या वऱ्हाडी भाषेमध्ये दम देणे वगैरे म्हणजे आम्ही याला झापले म्हणतो. आणि निश्चितच त्या दिवसापासून काहीतरी फरक या मंत्र्यामध्ये पडेल असं आपल्याला समजायला हरकत नाही. तसंही प्रत्येक मंत्री हा त्या पक्षाच्या नेत्याच्या नाकी दम आणतायत. प्रत्येक आमदाराला तुम्ही पहा, मंत्र्यांचं पहा, मग ते शिवसेनेचे असतील शिंदे सेनेमध्ये, ते अजितदादांचे असतील राष्ट्रवादीमध्ये, की एकनाथ त्या देवेंद्र फडणवीसांचे असतील भाजपमध्ये, हे प्रत्येक आपापल्या परीनं उड्या मारताना दिसत आहेत. आणि मग ते बेताल उडी मारल्यानंतर कुठं घसरले, कुठे त्यांची जीभ घसरते, कुठे पाय घसरते, कुठे हात घसरते, कुठे काय काय घसर घसर होते. आणि त्यामुळे मग हे घसरगुंडी झाल्याने त्या पक्षाच्या नेत्यांची ऐशी तैशी होते. मग त्यासाठी लोक विचारतात की हो दादा, हे तुम्हारे लोग, भाई ये आपके आमदार, आपके मिनिस्टर, देवाभाऊ हा आपला आमदार, हा आपला मंत्री, त्यामुळे या तिघांनाही आता अग्निपरीक्षा द्यावी लागत आहे. मंडळी, माझं हे म्हणणं आहे की अजितदादांनी चिंतन बैठक घेतली, चिंतन बैठकीतून आपल्या मंत्र्यांना समज दिली, दम दिला, झापलं, जे काय असेल. खरं म्हणजे मंडळी, तुम्हाला हे सांगितलं पाहिजे की गेल्या 12 महिन्यात तुमच्याकडे जरी कधीतरी कुठल्या एखाद्या मंत्र्याचा दरबार झाला का? जनता दरबार, जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकी व्यतिरिक्त किंवा 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे महाराष्ट्र दिन या दिवसाच्या व्यतिरिक्त कोणता पालकमंत्री तुमच्या जिल्ह्यामध्ये येऊन गेला हे जर काही कोणाकडे असेल तर त्यांनी ते मला माहिती द्यावी. मी निश्चितच त्या पालकमंत्र्याचा आणि जो मला माहिती देईल त्याचा यथोचित आपल्या या चॅनलमध्ये सत्कार करेल, कुठंच नाही. म्हणजे हे लाल दिवे कशासाठी होते? लाल दिवे कशासाठी मागितले तुम्ही लाल दिवे? या लाल दिव्याचा मधून आम्हाला लोकसेवा करता येईल, समाजसेवा करता येईल, ग्रामीण भागामध्ये त्या अधिकाऱ्यांना वावरता येईल, अधिकाऱ्यांवर आम्हाला एक कामाचा राब दाखवता येईल, यासाठी म्हणून तो लाल दिवा आहे ना. नाही तर तो कुठे बाजारात विकत भेटू शकते, कोणाच्याही गाडीवर लावू शकतो आपण, पण तो लावता येत नाही. त्या अंबर लाईटची जी काही दम आहे, हवा आहे, ती त्या मिनिस्टरला त्यासाठी तो दिलेला असते की त्याचा वचक आहे. आणि तो जेव्हा फिरतो ना तेव्हा मग काम चालते, काम होते. मग ते पक्ष वाढायचं वाढीचं काम असेल, शासन स्तरावर अधिकाऱ्यांची कामं असतील, जनतेची कामं असतील, विकास कामं असतील. पण हे आमदार किंवा हे मंत्री मुंबईच्या बाहेर निघतच नाही. या वर्षभरात तर एकही मंत्री नाही निघाला. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात तर 2 मंत्री दिलेले आहेत, पालकमंत्री आणि त्याला सहपालकमंत्री, एक राष्ट्रवादीचा आणि एक भाजपाचा. आपले पक्ष, आपले संबंध जोपासले पाहिजेत. पण मंडळी, बुलढाणा जिल्ह्यात येणारे दोन्ही पालकमंत्री त्यांच्या या स्थानिक जिल्ह्यातल्या किती पदाधिकाऱ्यांना भेटतात? उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या अखत्यारीत असलेले काही लोक जेव्हा यासाठी नेमले तर त्यांना हे वाटते की तिकडे जर ते गेले तर ते आपला पक्ष वाढवतील, विचार वाढवतील, काही गाठीभाटी भेटी घेतील, काम वाढेल, आपल्याकडे येणाऱ्यांची पक्षप्रवेश घेणाऱ्यांची गर्दी वाढेल. पण असं काही ह्या लोकांना घ्यायचं नाही, काही घेणं देणं नाही. मग ते अजितदादांना असेल, एकनाथ शिंदेंना असेल, देवाभाऊंना असेल, पण हे जे महाशय निवडून दिलेले आहेत किंवा ज्यांच्याकडे लाल दिवे दिलेले आहेत हे 100% गाफील आहेत आणि प्रचंड मतलबी आहेत.
आणि आपण बऱ्याच वेळा पाहिलं औरंगाबादच्या मंत्र्यापासून तर इकडे नागपूरच्या मंत्र्यापर्यंत की ज्यांनी ज्यांनी आपापल्या परीने मंत्रिपद घेतले आणि त्याचा उपयोग हे कशासाठी घेत आहेत, कशासाठी यांना मंत्रिपद पाहिजे होतं, हे 10 महिन्यामध्ये राज्यातील तमाम जनतेच्या लक्षात आलेलं आहे मंडळी. त्यामुळे आता अजितदादांनी आपले झापले. माझी या व्हिडिओतून तुम्हा पाहणाऱ्यांना विनंती की हा व्हिडिओ त्या एकनाथ शिंदेपर्यंत गेला पाहिजे, त्या देवाभाऊपर्यंत गेला पाहिजे की देवाभाऊ तुम्ही मुख्यमंत्री या राज्याचे, तुमचे आमदार काय बेताल बोलतात, काय तुमची आणि तुमच्या आमदाराची प्रतिमा तुम्ही महाराष्ट्रात करताय आणि ज्याचे तुम्ही ज्या पक्षाचे तुम्ही घटक आहात त्या पक्षाचे तरी तुम्ही काय हाल लावले करणं की ज्या या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतीय जनता पक्षासाठी आपलं अहोरात्र हे करून तो पक्ष वाढवण्याचं काम करतात, त्याच महाराष्ट्रामध्ये तुमचे हे आमदार, तुमचे हे पाल्य अशा पद्धतीनं जर पक्षहित, अशा पद्धतीनं जर पक्षात नुकसान करत असतील तर ते पाप तुम्हाच्यावर आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या या पाल्यांना वेळीच एखादं बौद्धिक घेऊन त्यात झापलं पाहिजे. आणि एकनाथराव शिंदे, खरं म्हणजे एकनाथराव शिंदे मंत्रिमंडळाच्या जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्यासारखा सात्विक सोज्वळ मुख्यमंत्री मी तरी महाराष्ट्रात कधी बघितला नाही. एक चांगलं व्यक्तिमत्व महाराष्ट्राला काही दिवसांनी पाहायला मिळालं. मातीतला माणूस, शेतीतला माणूस, गावाखेड्यावर प्रेम असणारा माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि एक साधं व्यक्तिमत्व बोलण्या वागण्यातून. तर त्यांच्याही पक्षाच्या ठिकठिकाणच्या आमदारांनी तर आता उतमात सुरू केलेली आहे. ज्यांच्याकडे मंत्रिपदाची जबाबदारी आहे तेही तशाच पद्धतीने वागतायत. त्यामुळे एकनाथराव शिंदेंनी सुद्धा त्यांचे जे काही असतील असे की ज्यामुळे तुम्ही आणि तुमचा पक्ष याची बदनामी होत आहे आणि नव्याने येणारा मतदार हा तुमच्याकडे आकृष्ट होण्याऐवजी पर्याय शोधतोय, पर्याय की तिघही नको, तिसरा चौथा एखादा पर्याय शोधायच्या नादी महाराष्ट्र लागलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत जे काही तुमच्या हातात आहे त्यामुळे तुम्ही उर्वरित दोन म्हणजे उपमुख्यमंत्री आणि मंत्री मुख्यमंत्र्यांनी आता आपल्या मंत्र्यांच्या बैठकी लावायला पाहिजे. आणि किती दौरे केले किती दौरे केले याचा आढावा या लाल दिवा असणाऱ्या मंत्र्याकडून घेतला पाहिजे. नाही तर यांचे लाल दिवे काढून टाकण्याची धमकी द्यायचीच नाही. त्यांनी अहवाल आल्याबरोबर अहवालाची चिठ्ठी त्यांच्या हाती देऊन टाकायची की तुमचा लाल दिवा आता गेलेला आहे बाजूला, तुम्ही आता आमदार म्हणून राहा. जोपर्यंत हे अशी शिस्त जेव्हा देवाभाऊ आणि एकनाथराव लावणार नाहीत, अजितदादांनी प्रयत्न केला आहे, कारण अजितदादांचं तोंड जळलेलं आहे कुडू प्रकरणामध्ये. आता त्या कुडू प्रकरणावर आपला एक पुढचा व्हिडिओ आपण मी सांगणार आहे तुम्हाला की अजितदादांनी ते केल्यानंतर काय झालं मग नंतर मंत्रिमंडळामध्ये, देव संबंधित जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कोणता विषय नंतर घेतला की ज्यामुळे अजितदादा तोंडावर कसे पडले, तो पुढचा विषय असेल. तर मंडळी, अशा पद्धतीनं राज्यामध्ये हे सुरू असताना हे ॲटो सरकार, 3 चाकाचं सरकार, त्याच्यातले 2 चाकं, 1 चाकं असं म्हणजे अजूनही एकही चाक चांगलं चालून नाही राहिलं, कुठंतरी त्यांच्यामध्ये डग आहे, डग आहे. आणि त्यांची ते आऊट म्हणजे रिक्षाचं जसं आऊट काढावं लागते तसे प्रत्येकाने त्याचे आऊट काढले पाहिजे, तरच या सरकारातील मंत्र्यांपासून फायदा राज्याला होईल असं मला वाटतं. म्हणजे तुम्हाला काय वाटते? आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.